धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीमधील आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी गेल्या 11 दिवसांपासून नंदू लवंगे हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे धनगर समाज आक्रमक झाला असून सिद्धू नरोटे या व्यक्तीने BSNL टॉवरवर चढून शोले स्टाईलने आंदोलन केले आहे.
आमचे नेते <clears throat> Nandubhau Lavange गेले 11 दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. धनगर समाजाची <clears throat> ST प्रवर्गाचे जे प्रमाणपत्र वाटा या मागणीसाठी ते गेले 11 दिवस उपोषणाला बसलेले आहे. त्याच अनुषंगाने आज आमचे मित्र, आमचे समाजबांधव सिद्धूभाऊ नरोटे हे आज <clears throat> टावरवर चढलेले आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही, शासन आम्हाला ती आमची मागणी पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आमचे मित्र खाली उतरणार नाही असं त्यांनी धडवून सांगितलेलं आहे. त्यामुळे आमचा सरकारला इशारा आहे की आमचे ताबडतोब दखल घेऊन आमची मागणी ताबडतोब पूर्ण करावी, अन्यथा या स्वरूपाचे उग्र स्वरूपाचे आंदोलन याच्यापेक्षाही भयंकर करू. आणि कारण आज समाज बांधव आज एकदम भडकलेला आहे. समाज बांधवाच्या डोक्यामध्ये झाले युवा वर्गामध्ये फार प्रचंड राग आहे. 11 दिवस झाले आमचा माणूस उपाशी आहे. आज त्याची BP कमी जास्त उरायली. जर त्याला काही त्याच्या जीवाचं जर का काही बरं वाईट झालं तर आम्ही या शासनाला धडा शिकवायला शिवाय राहणार नाही.